हॅलो मनीषा ताई, स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय? Shri Swami Samarth, सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती.
ठीक आहे. Shri Swami Samarth, सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय? Shri Swami Samarth, सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. काय झालं दादा? स्वागत आहे लाईव्ह वरती. Shri Swami Samarth, सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय? मनीषा ताई, काय चाललंय? राम नारायण. कमेंट दिसत नाही येत मला. Shri Swami Samarth, सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह वरती. काय चाललंय? जेवण वगैरे झालं का सर्वांचं? लाईव्ह कुठून पाहता? कमेंट करा.
Shri Swami Samarth. स्वागत आहे लाईव्ह वरती. कमेंट दिसत नाही येत मला, कोणाच्या कमेंट करताय का? काय चाललंय? सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह वरती. एक मिनिट.